संगीत विश्वातले अग्रगण्य आणि ज्येष्ठ गायक आणि संगीतकार पंडित शौनक अभिषेकी आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. आपल्या स्वर्गीय स्वरांनी रसिकांना समृद्ध करणाऱ्या पंडित जितेंद्र अभिषेकींचा सांगीतिक वारसा समर्थपणे पेलत आणि जपत शौनक अभिषेकींनी संगीत क्षेत्रात नवे आयाम शोधले. खरं तर शौनक यांच्या जन्मापासूनच संगीत त्यांच्या आजूबाजूला आहे. आपले वडील अभिषेकी बुवांकडनं मिळालेल्या परफेक्ट तालिमीमध्ये संगीतातले हरेक बारकावे शौनक यांनी हेरले, त्याला स्वतःच्या स्टाईलची जोड दिली आणि आपली वेगळी शैली तयार केली आहे. आणि म्हणूनच त्यांच्या गायकीचा आणि संगीताचा पोत त्यांच्या समकालीन कलाकारांपेक्षा वेगळा ठरतो. आपल्या आवडत्या गायकाचं गाणं लाईव्ह ऐकणं आणि आपल्या प्रेक्षकांसाठी आपण ते गाणं सादर करणं ही श्रोते आणि गायक दोघांसाठी सुद्धा आनंददायी गोष्ट. पण कोरोनाच्या संकटानं गेली दीड वर्ष आपण सर्वजण या अनुभूतीपासून वंचित राहिलोय. आपण उद्योग, व्यापार, सिनेजगत, शिक्षण या सगळ्या क्षेत्रांवर कोरोनामुळे काय परिणाम होत आहेत, काय परिणाम केलाय हे सातत्यानं बोलतोय. पण संगीत विश्वाला गेल्या दीड वर्षात कोविडचा फटका कसा बसलाय, कलाकारांच्या अडचणी काय आहेत आणि या परिस्थितीतनं बाहेर कसं पडायचं याची चर्चा करण्यासोबतच शौनक अभिषेकी यांच्या संगीत प्रवासाबद्दलही आपण त्यांना बोलतं करूया. नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे.
शौनकजी, मला कल्पना नाही की तुमचा शेवटचा कार्यक्रम कधी झाला होता, कारण गेले जवळपास पावणे दोन वर्ष तुम्ही आणि आम्ही याच्यामध्ये एक मोठी भिंत अदृश्य का असेना अशी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं तुमच्याशी गप्पा मारणं आणि तुमच्याकडनं ऐकणं हे माझ्या सकट आम्हा सगळ्याच तुमच्या चाहत्यांसाठी खूप आनंदाची अशी गोष्ट असणार आहे. मला खरं तर बाकी सगळं गप्पांची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही साधारणपणानं जेव्हा कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्याची सुरुवात करता तेव्हा ती काय करता, कशी करता, कोणत्या गाण्यानं करता?
आम्ही शास्त्रीय संगीतकार आहोत बेसिकली. जरी मी कलेचे, संगीताचे बाकी प्रकार गातो, जसं भावगीत आहे, नाट्यगीत आहे, अभंग आहे, पण माझा मूळ पिंड हा शास्त्रीय संगीताचा आहे. त्यामुळे आम्ही खयालानी किंवा बंदिशीनीच कार्यक्रमाची सुरुवात करतो. मग मी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करतो, ज्यात स्वराभिषेक म्हणून म्हणजे बाबांनी केलेल्या रचनांचा कार्यक्रम किंवा कबीरावर कार्यक्रम करतो, कबीर बाणी.
पण साधारणपणानं समजा स्वराभिषेक, आता आज तर स्वराभिषेकच आहे, तर स्वराभिषेकाची सुरुवात
त्याची मी सुरुवात संगीत रत्नाकरमध्ये सामवेदातील जाती गायन आहे, त्यांनी त्याची सुरुवात करतो.
हम्म
बाबांनीच त्याची संगीत रचना केली आहे आणि त्यांच्याकडनंच आम्हाला ती दीक्षा मिळाली आहे.
हम्म
तर त्या सामवेदातील जाती गायन आहे, त्यांनी त्याची सुरुवात करतो.
कशी आहे ते?
मला तंबोरा लागेल. तंभवललाट नयनांबुजाधिकं नगसूनु प्रणयकेरी समुद्भवम् सरसकृत तिलक पंकानुलेपनम् प्रविकसित कुमुददल फेन सन्निभम् कामी जननयन हृदयाभिनन्दिनम् प्रणमामि कामदेहिं धनानलम् रजनीवधूमुख विलास लोचनम् प्रणमामि देवं कुमुदाधिवासिनम्.
हे कशातलं आहे? सामवेदातलं आहे,
हा, सामवेदातील जाती गायन म्हणतात त्याला. संगीत रत्नाकरात याचा हे.
अंतर्भाव आहे.
हा.
मला म्हणजे जेव्हा पंडित जितेंद्र अभिषेकींच्या बद्दल मी कधीतरी वाचत होतो तेव्हा मला माहिती नसलेली गोष्ट मला त्यातनं खरं तर कळली, ती अभिषेकी हे काही तुमचं तसं आडनाव नाही, ते अभिषेकी आडनाव म्हणजे नवाथेचं अभिषेकी कशामुळं कसं झालं?
नाही, पिढ्यानपिढ्या मंगेशीचा मंगेशीचं पौरोहित्य आणि अभिषेक.
हम्म.
Sample complete. Ready to continue?